आज आपण पाहणार आहोत washim जिल्ह्यातील अगदी शेवटच्या टोकावर असलेल्या शिवणगावच्या रस्त्याचा प्रश्न, जो गेल्या पाच वर्षांपासून नागरिकांच्या सहनशीलतेची कसोटी पाहत आहे. washim जिल्ह्यातील शिवणगाव गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याच्या प्रतीक्षेत. जिल्हा परिषदेच्या नियंत्रणाखाली एकदा दोनदा काम झाले, पण एकाच पावसात तो रस्ता वाहून गेला.
washim जिल्ह्यातील शिवण या छोट्याशा पण महत्वाच्या गावात रस्त्याचा प्रश्न गेल्या पाच वर्षांपासून सुटत नाहीये. जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत या रस्त्याचे दोन ते तीन वेळा काम करण्यात आले, परंतु पहिल्याच पावसात हा रस्ता पूर्ण खराब झाला. यानंतर रस्त्याचे काम मुख्यमंत्री gramsadakyojna अंतर्गत नव्याने मंजूर करण्यात आले. ही जबाबदारी देण्यात आली अमरावती येथील कंत्राटदार मेसर्स जी एच खंडेलवाल कंपनीला.
माझं नाव निखिल मुसळे. आता आमच्या गावामध्ये <clears throat> बरेचसे वृद्ध लोक राहतात, त्यांचा पगार वगैरे होते. तो आमच्या गावातून बस चालू होती आधी, रोड जेव्हा चांगला होता त्या टाइमला. जेव्हापासून रोडची अशी दुर्दशा झालेली आहे तेव्हापासून आमच्या गावामध्ये बसची सेवा पण बंद झालेली आहे आणि रिक्षा वगैरे पण जात नाही. पुष्कळ लोकांकडे टू व्हीलर आहेत, ते त्यांचा समजा ऍडजस्ट करतात, पण जे वृद्ध लोक आहेत त्यांनी कशाने जावं आणि कशाने समजा प्रवास करावा? कुठलंही कुठलं काम असो, एखाद्याची डिलिव्हरी पेशंट म्हणा की कुठला वृद्ध व्यक्ती म्हणा, तर या रोडमुळे सर्वांना नागरिकांना त्रास होत आहे.
नक्कीच आपण बघू शकतो, महामंडळची बस सुद्धा या रस्त्यामुळे बंद झालेली आहे. हे एक मोठी समस्या या गावकऱ्यांची बनली आहे. यांना जाण्याकरता खूप लांब त्रास होतो. त्यानंतर शाळेसंदर्भातले विद्यार्थी असेल, बाहेरगावी जाण्याकरता जातात, त्यांना सुद्धा याचा त्रास होत आहे. काही कारण ते टू व्हीलर आहे, काही कारण ते जाण्यासाठी काही मार्ग नसतो.
कंपनीने दिलेल्या करारनाम्यानुसार कामाची सुरुवात पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झाली. काम पूर्ण करण्याची अंतिम तारीख होती चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पण आज कालावधी उलटूनही काम अपुरेच आहे.
संघ जाणून घेऊन घेऊ की काय या रस्त्याची परिस्थिती आणि किती दिवसापासून हा रस्ता झालेला नाही आहे. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गौरव दौलतराव डोरे.
तुमचं नाव सर? हं?
मी युवासेना ताल उपतालुका प्रमुख आहो उबाठा गटाचा.
हं.
हा रस्ता जवळपास दीड वर्ष झालेले आहेत, पावसाळ्यापासून चालू आहे, तरी अजून त्याचं काम कंप्लीट झालं नाही.
हं.
आम्ही या संदर्भात ते जे ठेकेदार आहे खंडेलवाल अमरावतीचे, त्यांच्याशी संपर्क केला. अगोदर ते सांगत होते की आमच्याकडे निधी आला नाही. नंतर आता आम्ही दोन चार दिवस अगोदर संपर्क केला होता. आपले जे इंजिनियर आहेत ते रस्त्याचे काम पाहतात, कांबळे साहेब, तर ते म्हणत होते दोन तीन दिवसात चालू करतो. निधी उपलब्ध होऊन आता बरेच दिवस झाले तरी काम त्यांनी ठेकेदाराने भरपूर काम घेत घेतल्यामुळे की या रोडकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. एक तर आम्ही जिल्ह्याच्या एंडिंगला आहोत, त्याच्यामुळं फारसं प्रमाणात दुर्लक्ष होतं आमच्याकडं.
नक्कीच.
दीड दोन वर्ष झाले रस्त्याचा भरपूर त्रास होत आहे. अगोदर तर खूप खराब होता, आता कसा तसा हा रोड टाकला त्यामुळं बरं तरी. आणि उखडलेला तुम्ही बघताच, या गोट्यावरून गाड्या बऱ्याचशा घसरणं उराय, एक दोन जण पडलेत गाडीवर.
हं.
तसा हा रोड पंधरा नऊला कंप्लीट होणार होता, नवव्या महिन्यात कंप्लीट व्हायला पाहिजे होता. आता दोन तीन महिने जास्त झाले तरी हा रोड अजून कंप्लीट झाला नाही. आणि कामाची क्वालिटी सुद्धा एकदम खराब दर्जेची, निकृष्ट दर्जेची आहे.
हं. हं.
नक्की.
रस्त्यावर फक्त खडगीकरण केले गेले, तेही एक ते दीड वर्ष तसेच ठेवण्यात आले. डांबरीकरण करण्यात आलेच नाही. खडीवर फक्त बारीक वाळू टाकून काम सुरू असल्याचे दाखविण्यात आले. परिणामी वाळू वाहून गेली, खडी उघडी पडली, मोठमोठे खड्डे तयार झाले. ये जा करणाऱ्या नागरिकांचे हाल सुरूच आहेत. या सततच्या दुर्लक्षामुळे आता शिवण गावातील नागरिकांनी तीव्र आंदोलनाची चेतावणी दिली आहे. शिवण गावातील लोकांच्या मागण्या साध्या आहेत, रस्ता पूर्ण करा आणि वचन पाळा. स्थानिक प्रशासन आणि संबंधित विभागांनी याकडे तातडीने लक्ष द्यावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
ला इकडे चालले कामानिमित्त, अं, तुम्हाला या रस्त्याचा काय त्रास झाला आता?
त्रास म्हणजे माझा रोजचाच अपडाऊन आहे सकाळ संध्याकाळ या रोडने.
हम्म.
या रोडने इतका प्रॉब्लेम चालले आता. हे बारा महिन्याच्या अगोदर याचं काम झालं, त्याच्या सहा महिन्याच्या अगोदर दोन वेळ काम बंद पडलं. आता बारा महिने झाले याचं कामच बंद आहे. तर आता गड्डे खूप मोठे होत चालले, गड्डे खूप मोठे होऊन राहिले. तर आता जनतेला आणि प्रवाशांना खूप त्रास होऊन राहिला या रोडचा. विशेष म्हणजे इथे शिवणला शाळा आहे, बेंबळाचे विद्यार्थी आहे, सायकल घेऊन येतात, त्यांना पण अं, सायकलचा प्रॉब्लेम जाते. मुली आहेत, मुलं आहेत, तर त्यामुळे या रस्त्याचा खूपच या रस्त्याचा म्हणजे हमेशाच दरवर्षीच हे प्रॉब्लेम असते.
हम्म.
पहिले तर भविष्यात म्हणजे किती दिवस पेंटिंग खूप मोठे मोठे गड्डे होते, ब- पावसाळ्यातनी गाड्या नव्हत्या चालत.
हम्म. हम्म.
आता हे गिट्टी टाकल्यामुळे आता फक्त एक एक दोन महिने मग चांगला राहिला. आता खूप गड्डे पडले या रस्त्याने, खूप त्रास होत आहे आम्हाला.
नक्कीच नक्कीच. आपण बघू शकता, रोज या रस्त्याने अपडाऊन करतात हे आणि यांना सुद्धा प्रचंड त्रास हा सहन करावा लागतात. citynews, शिवण, सागर घोडे.